नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेगाव खालसा येथून स्वागत करते. आज आमच्या शाळेला मूल्यवर्धन उपक्रमाचे तालुका समन्वयक माननीय अमरदीप इंगळे यांनी सदिच्छा भेट दिली व या भेटीदरम्यान त्यांनी इयत्ता सातवीच्या वर्गाचा एक छोटासा खेळ घेतला.
हो का नाही?
खेळाचं नाव आहे राजा ओळखणे व या खेळामधून विद्यार्थ्यांमध्ये आपण कशा रीतीने स्वातंत्र्य हे मूल्य रुजवू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. चला तर पाहूया मग.
प्रजासत्ताक दिन कधी असतो? आणि पंधरा ऑगस्ट. आणि लोकशाहीचा सण कोणता असतो बरं? आपण सर्व देशात तो साजरा करतो. लोकशाहीचा उत्सव म्हणतात त्याला. कोणत्या गोष्टीला, कोणत्या प्रक्रियेला, कोणत्या दिवशी लोकशाहीचा उत्सव साजरा केला जातो? ज्या दिवशी मतदान असलं त्या दिवशी काय असते लोकशाहीचा? काय असते? उत्सव असतो ना. म्हणजे निवडणूक आयोग त्याला काय म्हणते? लोकशाहीचा महाउत्सव, लोकशाहीचा सण, लोकशाहीचा उत्सव आहे ना. मग आपण काय करतो आता? स्वातंत्र्य बघितलं हो का नाही? बघितलं का नाही?
बघितलं.
मी तुम्हाला स्वातंत्र्य दिलं होतं एक गट बनवायचा. दुसरं काय सांगितलं होतं? एकच गट बनवा. मी सांगितलं होतं मुलं मुली वेगळे बनवा,
नाही.
हो का नाही?
नाही.
मग आपण काय करणार? एक दोन एक दोन असं आकडे मोजणार. किती?
एक दोन
एक दोन एक दोन एक दोन. किती? जोरात म्हणायचा. सुरुवात कर.
एक दोन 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 दोन.
ओके, त्यातले दोन वाले इकडे. हा, आणि तुम्ही जागेवर थांबा. हा, झाले का? आता जवळ जवळ हे तुम हा तुझा नंबर किती आहे? आपला एक नंबर कोणाचा आहे?
आपण एक वाली प्रो आहे.
तू इकडे. आणखी ए ना इथे मध्ये उभं राहा. आणखी कोणा एक नंबर?
इकडे
एक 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 मध्ये उभे राहा. चल, दोन नंबर मुलीचा कोणाचा आहे?
चिडी खेळते आणि आणि
दोन नंबर मुलीपैकी कोणाचा आहे? मुलगा. दोन नंबर मुलाचा. या लवकर, एक मुलगा एक मुलगी, लवकर, फास्ट फास्ट लवकर.
जे राहील.
आले का मुलं मुली सर्वजण? आपल्या खेळ खेळ खेळाचं नाव आहे राजा ओळखा. काय नाव आहे?
राजा.
काय नाव आहे?
राजा.
हा, कोणता खेळ म्हटलं काय ते राज्य असते का नाही? हो का? पहिले राज्य असते का?
हो.
मग पहिल्यांदा कोण राज्य देणार तुमच्यापैकी? हा हा तू एक समजा. हा, ही काय देणार आता? राज्य देणार. हा, आपल्या खेळाचं नाव काय आहे? राजा ओळखा. आता आपल्याला सर्वानुमते यापैकी काय करायचं? एक राजा ओळखायचा. काय ओळखायचंय? पण हिला आपल्याला सांगायचं ती काय जाईल तिकडे त्या वर्गामध्ये जाईल. हम्म? आणि राजा जशी कृती करेल तशी कृती सर्वांनी करायची, पण त्याच्याकडे बघायचं नाही. सर्वांना समजलं का? त्याच्याकडे बघायचं नाही, फक्त एकदा बघायचं, नाही तर टक लावून त्याच्याकडे बघायचं नाही. सर्वांना समजलं? राजानं कृती वेळोवेळी बदलायची, वेळोवेळी बदलायची. सर्वांना समजलं? आपण काय करू, एकदा प्रॅक्टिस करू. हा, हो का नाही?
हो.
हा, चल तू पण ये.
हो. हो.
अरे इकडे ये. आता पहिल्यांदा राजा मी. हा, सुरुवात काय करायची आपली? सुरुवात टाळ्या वाजून करायची. हिच्यावर राजा आहे ना, ही काय करेल? गोल राऊंड मध्ये फिरणार आणि जो राजा आहे त्याला ओळखणार. हिला किती चान्स?
तीन.
दोन चान्स. किती? वेगवेगळ्या कृती करायच्या काही पण. हा, अशा कृती करायच्या सर्वांना वेगवेगळ्या. ओके, सर्वांना समजलं आता? हा, तू जा आता, तू कुठे जा, तू तुझ्या वर्गात जा. आणि सर्वांनी टाळ्या वाजून काय करायची? सुरुवात करायची. जेव्हा सर्वांच्या टाळ्या वाजल्या तेव्हा तू बाहेर यायचा आणि राजा ओळखायचा. हा, आता
आपण मनाने कोणती पण कृती करू शकतो.
हा मनाने कोणती परत कृती फक्त मी दाखवलं. आता तुमच्यापैकी तिला आवाज न येता आपण राजा ठरवायचा. तुम्ही ठरवा आता राजा कोण तुमचा.
बरोबर.
सर्वानुमते. हा, ठरवा लवकर, तिला वेळ. ए, तू बघायच नाही इकडं. बर, हा राजा आपला. सर्वांनी याच्याकडे जास्त बघायचं.
नाही.
ओके, वाजवा टाळ्या. सुरुवात करा आता.
तू आता गोल फिरायला याच्यामध्ये. हा
राजा करतो तसं करायचंय, राजाला तुमच्यासारखं नाही करायला लावायचंय. श्रेया तुला तीन चान्स आहे, तीन. ओळखायचंय माणूस, ओळखायचंय.
हा ये समोर. तर ठरवा ना कोणीतरी, नाव नाही घ्यायचा.
याने प्रियल
मी का?
अरे परिचयात नसलेला घ्या.
तुम्ही ठरवू शकत नाही का?
दिया बडदे दिया बडदे असं
वैष्णवी.
हा
दिव्या बडदे.
कोण?
हा चला सुरुवात करा, सुरुवात करा आता, सुरुवात.
हा सुरुवात करा ठरवायला.
दोन तीन महिने सगळे जातील.
हे तू गोल फिरायचा काय? राजा असा करते तसं करा ना. तुला कोण सांगत आहे? खरं सांग, खरं तुला कोण सांगितलं आता?
लवकर ओळख, लवकर ओळख. तीन वेळा कोणाचं नाव सांगायचं. एक दोन तीन चान्स आहे तुला.
प्रियल
नाही, एक चान्स गेला.
चला एक चान्स गेला.
राजा सांगायचं नाही आपण. हा कोण आहे तर राजाने वेळोवेळी कृती बदलायची. ज्याच्यावर राज्य आहे त्याची पाठ आपल्याकडे असले की काय करायचं? दोन.
दोन गेले.
नाही. चला राजा या समोर कोण आहे? बर तुझा तो राज्य देतो ना आता.
हा जा.
बरं आता हा शेवटचा आता. मी नाही सांगत, तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा लवकर.
ए बघा
ए, बघून त्याला बोलवा रे.
त्याने बघितलं.
मला सांगू नका, तुम्ही ठरवा.
चला ठरलं का? चला सुरुवात करा.
हा
हा.
आता लगेच ओळखणार बघा पहिले याच्यातून. हा, पाहून आलाय तो नाही ना?
एक आता विचार करून सांग ना, लगेच याच्या त्याच्याकडे बोट नको दाखवू. गोल फिर, गोल फिर असं. टाळ्या वाजवायसाठी आता. बरं, मला याच्यातून काय गोष्टी शिकलो आपण सांगा बरं. काय शिकलो? काहीच नाही, फक्त असं करायचं, असं करायचं. एक माझं निरीक्षण कौशल्य, दृष्टी, अरे त्याला म्हणतात ना निरीक्षण, दृष्टी तू चांगल्या भाषेत एकदम. आणखी आणखी काय शिकलो?
आणि बुद्धी चालली पाहिजे तेवढी आपल्याला एखादी गोष्ट
मिळून डिसिजन घेणं, निर्णय क्षमता.
एखादी गोष्ट आवड असेल त्यामध्ये ना आपण आपल्या मनाच्या बुद्धी चालवून
मला नाही समजलं, एकदा सांग ना असं सरळ.
बुद्धी चालवून आपण गेम खेळला पाहिजे. कोणत्याही गेम खरं खरं असं काय
बुद्धी चालून आपण गेम खेळला पाहिजे, खरोखर असं कसं सांगितलं. अजून आणखी काय शिकलो? हा,
सर्वांनी मिळून
सर्वांनी मिळून डिसिजन घ्यायचं ते तर सांगितलं आपण लोकशाही. आणखी तुम्हाला स्वातंत्र्य होतं सर्वांना होतं, तुमचा राजा निवडायचा. हा, सर्वात महत्वाचा हा मुद्दा आहे. काय आहे सांग रे एकदा, सांग सर्व.
सर्वांनी वेगवेगळे मत मांडले,
सर्वांनी वेगवेगळं मत मांडणे आणि त्या सर्वांच्या मताचा काय करणं आपण आदर.
आदर अनादर
सर्वांच्या मताचा काय केलं पाहिजे आपण?
आदर
आपल्या मूल्यवर्धन मध्ये आहे का ते?
हो हो
आहे आहे का तुमच्या मूल्यवर्धन मधले जे काही आपले दहा, हा
आपल्या मताला विचार मिळाला पाहिजे. आपल्या मताला विचार मिळाला
आपल्या मताला विचार मिळाला तर तू असं बोलतो मला समजतच नाही काही.
नाही.
मग ते पण त्या त्या मूल्यवर्धनच्या पुस्तकामध्ये आहे का हे?
हो.
आपल्या गट तयार करतात का त्याच्यामध्ये वेगवेगळे?
नाही.
जेव्हा तुम्ही बघितलं असेल प्रत्येक उपक्रमाला गट असते, जोडी असते आणि त्रिकूट असते. काय असते? गट, जोडी आणि त्रिकूट. गट किती जणांचा?
जोडी त्रिकूट. चार, दोन, तीन.
चार जणांचा. जोडी किती जणांची आणि त्रिकूट किती जणांचा? तीन जणांचा आहे ना. मग जे तीन जण असतात ना त्याच्यामध्ये एक मुलगा
दोन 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 जणांचा गट तयार करायचा.
नाही ना, ते जोडी असते ना.
जोडी
हा, आणि
त्रिकूट
त्रिकूट. हे तीन यासाठी आपण केलं की प्रत्येक वर्गाची विद्यार्थी संख्या ही समप्रमाणात किंवा अ, चारच्या पटीत असते, जसं तीनच्या पटीत असते असं नाही, दोनच्या पटीत असं असते नाही. त्याच्यामुळे आता आपल्याकडे तेरा विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? तेरा विद्यार्थी. आपल्याला या तीन पायऱ्यावरती बसवायचे. कशा प्रकारे बसवता येईल आपल्याला?
तीन म्हणजे चार, चार त्रिक बारा आणि एक नाही, तीन घ्यायचे. तीन तीन सात तीन चौक बारा.
काय आपल्याकडे तेरा विद्यार्थी आहेत, पण आपल्या तेरा विद्यार्थ्यांना समान संधी द्यायची. आपल्या त्याचा गट, जोडी किंवा त्रिकूट बनवायचा. तर आपल्याला कशा प्रकारे बनवता येईल तेरा विद्यार्थ्याचं? एक तर आपल्याला तीन तीन याचे तीन त्रिकूट बनवून एक चारचा गट बनवले येईल. आणखी एक तर चार चारचे दोन गट बनवून एक जोडी आणि एक त्रिकूट बनवता येईल. सर्वात महत्वाचा विषय सांगितला.
मूल्यवर्धन जी संस्था आहे त्या संस्थेतर्फे आपल्या शिरूर तालुक्याचे समन्वयक अमरदीप इंगळे हे आज आपल्या शाळेमध्ये भेटीसाठी आले. काही वर्ग त्यांनी तपासले, त्यांना वर्गामध्ये समाधानकारक स्थिती आढळून आली. सर्व मुलांनी चांगली उत्तरं दिली आणि शेवटी सातवीच्या वर्गाचा त्यांनी एक मनोरंजक खेळ घेतला आणि खेळामधून सुद्धा मूल्य संवर्धन कसं करायचं, मूल्यवर्धन कसं करायचं याचं प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलेलं आहे. तर त्या या ठिकाणी आले, सर्व मुलांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल प्रशालेतर्फे अमरदीप इंगळे यांचा आपल्या सर्वांतर्फे हार्दिक आभार.
सरांचा खेळ कसा वाटला तुम्हाला? मग सरांसाठी तुम्ही झकास टाळी वाजवा. अशा रीतीने अमरदीप सरांनी सर्व विद्यार्थ्यांना सुंदर असं मार्गदर्शन केलं. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.